आज आम्ही तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री prajakta mali हिच्या स्ट्रगलविषयी सांगणार आहोत. प्राजक्ताचा डान्सर ते अभिनेत्रीपासून प्रोड्युसर होण्यापर्यंतचा प्रवास सहज आणि सोपा नव्हता. आज प्राजक्तानं डान्सर, अभिनेत्री, कवयित्री, प्रोड्युसर, बिझनेस वुमन अशी आपली वेगवेगळी ओळख बनवली आहे. इथपर्यंतचा तिचा हा स्ट्रगल आज आपण जाणून घेऊयात. प्राजक्ताबद्दल अनेक गोष्टी आपल्याला माहीत नाहीत. पहिली म्हणजे प्राजक्ताने तिच्या करिअरमधला पहिला सिनेमा हा मराठी नाही तर हिंदीमध्ये केलेला आणि तेही शाहरुख खानसोबत. स्वदेश चित्रपटात शाहरुख खानसोबत ती झळकली होती. दुसरी गोष्ट म्हणजे प्राजक्ताच्या अंगावर टॅटू आहे, तो तिचा फॅमिली किंवा बॉयफ्रेंडबद्दलचा नसून त्यावर ओशो असं लिहिलेलं आहे. प्राजक्ताला घरात लाडानं सोनी म्हणतात. प्राजक्ताला बॉयफ्रेंडने चीट केल्यानंतर तिचं ब्रेकअप झालं होतं आणि ती डिप्रेशनमध्ये गेली होती. प्राजक्ताच्या करिअरची सुरुवात चौदाव्या वर्षी दोन हजार एकला क्या मस्ती क्या धून या हिंदी रियालिटी शोमधून झाली. या रियालिटी शोची ती विनर होती. अभिनेत्री सोनाली बेंद्रे आणि डिनो मोरिया यांच्या हस्ते तिला अवॉर्ड देखील मिळालं होतं. यावेळी डिनो मोरियाच्या सांगण्यावरून छोट्या प्राजक्ताने ठुमके देखील लावले होते. प्राजक्ताचे वडील हे माजी पोलीस ऑफिसर आहेत. अशा अनेक गोष्टी आपल्याला प्राजक्ताबद्दल माहीत नाहीत, त्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्राजक्ताचा जन्म पंढरपूरचा. आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला प्राजक्ता तिच्या आजोळी जन्माला आली. तशी ती राहायला पुण्याची. तिचे वडील माजी पोलीस अधिकारी असून सी I D विभागात त्यांनी काम केलं आहे. तिला एक भाऊ असून त्याचं लग्न झालेलं असून त्याला दोन मुली आहेत. आत्याबाई प्राजक्ता त्यांच्यासोबतचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. प्राजक्ताची आई ही गृहिणी होती, पण तिला स्वतःला नृत्याची खूप आवड होती. आपली आवड आपल्याला जपता आली नाही, पण आपल्या मुलीनं एक उत्तम नृत्यांगना बनावं अशी तिची इच्छा होती आणि म्हणूनच तिनं प्राजक्ताला भरतनाट्यम शिकण्यासाठी प्रोत्साहन दिलं. भरतनाट्यमच्या क्लासमध्ये प्राजक्ताने श्रीगणेशा केला आणि त्यानंतर कधीच मागे वळून पाहिलं नाही. प्राजक्ताने पुण्याच्या ललित कला केंद्रातून भरतनाट्यममध्ये एम ए केलेलं आहे. प्राजक्ताने आजवर भरतनाट्यमचे अनेक स्टेज शो केलेले आहेत. याच दरम्यान ती लहान मोठ्या अभिनयाच्या प्रोजेक्टमध्ये देखील झळकत होती. दोन हजार चारला तिला स्वदेश या सिनेमामध्ये शाहरुख खानसोबत काम करण्याची संधी मिळाली. यामध्ये तिला फक्त शाहरुख खानला धक्का देण्याचा एक छोटासा सीन होता, पण या छोट्याशा सीनसाठी देखील तिने सतरा टेक घेतले होते. शेवटी शाहरुख खाननेच तिला धक्का कसा मारायचा हे सांगितलं आणि अभिनय शिकवला. त्यानंतर तिच्या एका मित्राने तिला एका ठिकाणी ऑडिशनला जायला सांगितलं. त्यावेळी तिचा तो मित्र तांदळा या सिनेमासाठी आसावरी जोशी यांच्या तरुणपणीच्या अभिनेत्रीच्या शोधात होता. प्राजक्ताला ती भूमिका मिळाली.
आणि मग प्राजक्तानं मागे वळून पाहिलं नाही. गुड मॉर्निंग महाराष्ट्र, सुगरण अशा अनेक कार्यक्रमांचं तिनं होस्टिंग केलं. दोन हजार दहाला फिरून नवीन जन्मेन मी या मालिकेत ती पहिल्यांदा झळकली. पण तिला खरी प्रसिद्धी मिळाली ती सुहासिनी मालिकेतील सावित्री या भूमिकेमुळे. त्यानंतर प्राजक्ताने एकापेक्षा एक मालिकांचा धडाकाच लावला. बंध रेशमाचे मधील अदिती, जुळून येतील रेशीमगाठीमधली मेघना, नकटीच्या लग्नाला यायचं हं मधली नुपूर, एकापेक्षा एक, maharashtrachi hasyajarta, इंडियन आयडल मराठी, मस्त महाराष्ट्र अशा अनेक मालिका आणि शोमध्ये ती झळकली. जुळून येतील रेशीमगाठमधील मेघना या मालिकेने तिला यशाच्या शिखरावर पोहोचवलं. पण प्राजक्ताची ओळख काही छोट्या पडद्यापुरती मर्यादित नाही. तिनं अनेक चित्रपटांमध्ये काम केलंय. खो खो हा भरत जाधवांसोबतचा तिचा पहिला सिनेमा. त्यानंतर हम्पी, वाय, पार्टी, डोक्याला शॉट, पावनखिंड, पांडू, लकडाऊन, phulwanti अशा अनेक चित्रपटांमध्ये तिनं काम केलं. चंद्रमुखी आणि काशीनाथ घाणेकर या चित्रपटांमध्ये तिनं आपल्या सदाबहार नृत्यानं प्रेक्षकांना आपलंसं केलं. प्राजक्ता अनेकदा वादविवादात देखील अडकली आहे. दोन हजार बावीसला रान बाजार या मालिकेतील बोल्ड सीनमुळे चाहत्यांनी तिला ट्रोल केलं. या भूमिकेसाठी तिनं अकरा किलो वजन वाढवलं होतं. याशिवाय बोल्ड फोटोशूट करून तिनं सोशल मीडियावर खळबळ देखील उडवून दिली होती. या व्यतिरिक्त maharashtrachi hasyajarta या शोमधील तिची फॅशन डिझायनरनं तिच्यावर मारहाणीचा आरोप केला होता. प्राजक्ता रागीट स्वभावाची आहे. तिचे अनेकदा अनेकांसोबत वाद झालेले आहेत. एकदा तर तिनं कात्री घेऊन माझ्या ड्रेसमध्ये छेडछाड केली होती आणि मग वाद झाल्यावर मारहाण केली असा आरोप तिने केला होता. याशिवाय phulwanti सिनेमादरम्यान तिचे प्रवीण तरडेंसोबत देखील वाद झाले. या सिनेमाची ती प्रोड्युसर होती तर प्रवीण तरडे लेखक आणि त्यांची पत्नी फुलवंतीची दिग्दर्शिका होती. अशा वेळी चित्रपटाचं शूटिंग देखील थांबलं होतं. एका मुलाखतीत या विषयावर छेडलं असता प्राजक्ता म्हणाली की, मी वयानं लहान आहे पण मोठ्या पोझिशनला बसली आहे तर कधी कधी लोकांना सहन होत नाही. याशिवाय प्राजक्ताने तिच्या बॉयफ्रेंडविषयी खुलासा केला होता. प्राजक्ताने तिच्या बॉयफ्रेंडसोबतचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते, पण काही दिवसातच ते हटवले. टुरिझमच्या बिझनेसमध्ये असलेल्या तिच्या बॉयफ्रेंडने तिला धोका दिल्याचं तिनं म्हटलं होतं. त्यानंतर ती डिप्रेशनमध्ये देखील गेली होती. पण या सगळ्यावर मात करत प्राजक्ताने प्राजक्त प्रभा हे तिचं पुस्तक प्रदर्शित केलं. यामध्ये तिचा कविता संग्रह आपल्याला पाहायला मिळतो. यावेळी देखील तिला काहींनी ट्रोल केलं. यानंतर प्राजक्ताने तिचा स्वतःचा प्राजक्त राज हा ज्वेलरी ब्रँड काढला. याच्या उद्घाटनाला स्वतः राज ठाकरे उपस्थित होते. त्यानंतर प्राजक्ताने प्राजक्त प्रभा हे फार्म हाऊस घेतलं. कर्जतमधलं हे फार्म हाऊस टुरिस्टसाठी ओपन आहे. प्राजक्ता आता बिझनेस वुमन झाली आहे, सोबतच ती प्रोड्युसर देखील बनली आहे. पण याच दरम्यान ती पुन्हा एकदा आणखीन एका वादात अडकली. राजकीय नेते dhananjay munde यांची पत्नी करुणा मुंडे यांनी तिच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आणि यानंतर राजकारण तापलं. काही राजकीय नेत्यांनी तिच्या नावाचा उल्लेख करत dhananjay mundeवर निशाणा साधला. यावेळी प्राजक्ताने स्वतःसाठी स्टँड घेत प्रेस कॉन्फरन्स घेत माफीची मागणी केली आणि आपली बाजू मांडली. त्यानंतर राजकीय नेत्यांनी माफी देखील मागितली. प्राजक्ताचा हा खडतर प्रवास यशस्वी होऊन देखील सुरूच आहे.
प्राजक्ता तिच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मुंबई पुणे मुंबई असा प्रवास करायची. आज तिच्याकडे स्वतःची गाडी आहे. प्राजक्ता तिच्या योगासाठी देखील ओळखली जाते. तिचे योग साधनासाठी तिला अनेक जण फॉलो करतात. ती स्वतः ओशो आणि श्री श्री रविशंकर यांची फॉलोवर आहे. तिनं मेडिटेशनचे अनेक कोर्सेस केलेले आहेत. आज प्राजक्ता मराठी सिने इंडस्ट्रीतल्या प्रमुख अभिनेत्रींमध्ये गणली जाते. प्राजक्ताने तिच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तर मग तुम्हाला prajakta mali आवडते का? तुम्हाला तिची कोणती भूमिका खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.